गोष्टींचा कट्टामध्ये आज आपण ऐकूयात बुड बुड घागरी ही गोष्ट. एक असतो माकड, एक असतो उंदीर आणि एक असते मनीमाऊ. ते तिघं मित्र असतात आणि एक दिवस ते ठरवतात की आपण आज खीर बनवायची. मग ते म्हणतात साहित्य घेऊन येऊयात आपण. मग माकड म्हणतो मी आणतो रवा, उंदीर म्हणतो मी आणतो साखर, मनीमाऊ म्हणते मी आणते दूध. आणि मग ते सर्व साहित्य घेऊन एकत्र जमतात. पण ते म्हणतात पण खीर कोण बनवणार? माकड म्हणतो मला नाही येत, उंदीर म्हणतो मला पण नाही येत. मनीमाऊ म्हणते थांबा मी बनवते खीर. मनीमाऊ खीर बनवते पण ती खूप गरम असती. मग ती माकडाला आणि उंदराला म्हणते की मी खीर बनवून खूप दमली आहे, तुम्ही दोघं जावा फिरायला, मी इथंच झोपते खिरीच्या जवळ, संरक्षण करते खिरीचं. आणि मग ती तिथं झोपती आणि ते दोघं जातात फिरायला. मग मनीमाऊ काय करती, झोपलेली असती, हळूच उठती आणि तिला त्या खिरीच्या वासाने ती खीर खूप खावीशी वाटती. मग ती काय करती, हळू थोडी खीर खाती, थोडी खीर खाती, थोडी खीर खाती आणि सगळी खीर खाऊन टाकती. मग माकड आणि उंदीर येतात फिरून आणि बघतात तर काय, खीर तर संपली. ते मनीमाऊला उठवतात आणि म्हणतात ए मनीमाऊ, खीर कोणी खाल्ली? मनीमाऊ म्हणते मी नाही खाल्ली, मी तर इथंच झोपले होते. मग ते दोघं म्हणतात आम्ही तर फिरायला गेलो होतो. ती म्हणते नाही तुम्हीच खाल्ली खीर, मी झोपले होते. मग माकड म्हणतो आता आपण परीक्षा घेऊयात की खीर कोणी खाल्ली. आपण नदीवर जाऊ, तिथे एक घागर उलटी टाकू आणि त्याच्यावर बसायचं आणि प्रत्येकाने सांगायचं की खीर कोणी खाल्ली म्हणून. मग ते तिघं जातात नदीवर, घागर उलटी टाकतात. माकड म्हणतो आता मी बसतो पहिल्यांदा. मग माकड बसतं घागरीवर आणि म्हणतं हुप हुप करी वरचे वरी, मी खीर खाल्ली तर बुड बुड घागरी. घागर काय बुडत नाही कारण माकडाने खीर खाल्लेलीच नसते. मग उंदीर बसतो. उंदीर म्हणतो ची ची करी वरचे वरी, मी खीर खाल्ली तर बुड बुड घागरी. घागर काय बुडत नाही कारण त्याने पण खीर खाल्लेली नसते. मग मांजराची पाळी असती. मग मांजर बसतं घागरीवर. मांजर घाबरत घाबरत म्हणतं म्याव म्याव करी वरचे वरी, मी खीर खाल्ली तर बुड बुड घागरी. आणि घागर लागती पाण्यात बुडायला. मांजर पाण्यात बुडायला लागतं. मग ती माकडाला आणि उंदराला म्हणती मला वाचवा, मला वाचवा. मग ते दोघं म्हणतात तूच खाल्ली ना खीर, पण तू आमच्यासोबत खोटं बोलली. ती म्हणती हो मी खाल्ली, मला माफ करा, मला वाचवा. माकड म्हणतं ठीक आहे, पण परत असं खोटं नाही ना बोलणार? मनीमाऊ म्हणती नाही बोलणार, अजिबात नाही बोलणार. गोष्टीचं तात्पर्य आहे नेहमी खरे बोलावे. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. अशा छान छान गोष्टी पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.